हॅलो फ्रेंड्स, तर आज मी पालकाची भजी करत आहे. ही मी रेसिपी अगोदरच तयार करून ठेवली होती, कारण कसं घरी सर्वजण जेवायला बसणार होते आणि टेस्टीसाठी त्यांनी अचानक मला भजी क भजी मागितले. मागितल्यानंतर मग पालकाची भाजी मी केलीच होती, पालकपुरी पण केलीच होती. मग थोडासा पालक मी बारीक चिरून ठेवला होता फ्रीजमध्ये. मग अचानक घरातल्यांनी टेस्टीला मला मागितलं काहीतरी छान असं चमचमीत टेस्टीला दे म्हटल्यानंतर मग मी काय केलं, थोडासा पालक चिरून ठेवलेला होता तो पालक घेतला आणि बेसन पीठ त्यामध्ये मिक्स केलं, ओवा मिक्स केला, कारण कसं त्यांना भूक लागली होती सर्वांना, म्हणून मी हे भजी गडबडीत केले आहेत. म्हणून मी बे बेसन मिक्स करायची रेसिपी तुम्हाला दाखवू शकले नाही. मग म्हटलं आता हे आता हे करत आहे तर आपण ही पण रेसिपी ह्यांना दाखवावी सर्वांना, म्हणून मग मी पालक भज्या भज्याच्या पीठमध्ये ना पालकाची भाजी जी होती चिरलेली कच्ची ती मिक्स केली व्यवस्थित. मिक्स करून मी ते लगेचच भजे तळायला घेतले आणि तळत तळत हा मी तसंच व्हिडिओ करत आहे. बाहेर सर्वांना जेवायला पण वाढलं. मग मला हे अचानक फास्ट रेसिपी आहे ही पण तुम्हाला दाखवावे म्हणून मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. आणि मग मी भजी केले छान पालकाचे, असे छान कुरकुरीत भजी सोडले आणि त्यांनी जेवण करता करता त्यांना हे टेस्टीला मी भजी दिले. पहिल्यांदा मी पालकाच्या पुऱ्या करून घेतल्याच होत्या, पण त्यांना आणखीन काहीतरी असं टेस्टी घरातल्यांना हवं होतं, म्हणून मी हे परत पालकाची भजीची रेसिपी केली. मग हे पालकाचे भजे छान कुरकुरीत मस्त झाले आहेत. वरून मी थोडंसं लाल तिखट घेतलं आणि त्यावरती लाल तिखट सर मिक्स केलं वरती थोडंसं, आणि बारीक कांदा चिरला, मिरची पण तळून दिली मी त्यांना. मग जेवणामध्ये एकदमच छान स्वाद आला. पालकपुरी होती, पालकाची भाजी होती आणि त्यामध्ये परत आणखीन हे पालक भजी. आज सर्व पालकाचेच मेनू मी तयार केले. आता जेवण झाल्यानंतर सर्वजण गुळाचा चहा घेतील, मग त्यासाठी दूध पण आलं आहे. आता भजी खाऊन.